मी संतोष चव्हाण, पुसदरून VINOD MAINDच्या शेतावर प्लॉट पाहायला आलेला आहो. सिलेक्शन 44, सिलेक्शन 1044 पाहायला आलेला आहो आणि एकदम बेस्ट व्हेरायटी आहे.
1044. हां.
कुठेही मर नाही. 3 फूट
3 फुटात
मिळालेला आहे फट्टा.
9 दिवस पाणी असल्यानंतर बी.
9 दिवस पाणी असल्यानंतर यानं कुठेही मर नाही.
नाही, मर नाही. 9 दिवस पाऊस सारखा चालू होता.
हां, कुठेही मर नाही.
नाही नाही.
3 फुटाचा पट्टा मिळाला.
तुमचं गाव कोणतं?
पुसद.
पुसदमध्ये प्रॉपर.
हां, एकदम बेस्ट.
हां, तर कसा वाटला प्लॉट? आता ते शेतकरी आले ते कुठले होते आपले?
शेगाव.
हां, शेगावचे.
शेगाव.
त्यांना पण चांगला आवडला म्हणली.
हो, चांगला आवडला.
हां, तर तुम्ही आता इतक्या दुरून आले, कसं वाटलं तुम्हाला?
हो,
म्हणजे कसं वाटते
एकदम एकदम बढ्या.
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट,
अंतर, कसं वाटते, फुलं कसं वाटते?
अरे एकदम एकदम बढ्या बढ्या.
एकदम बेस्ट.
असा प्लॉट याच्यापूर्वी तुम्ही कधी पाहिला होता का?
नाही.
नाही, हा प्लॉट.
कधीच नाही.
नाही, पाहिलं नाही. आमच्या इकडं प्लॉट मोडून पुन्हा पेरले.
एवढं अंतर, याला मरसुद्धा नाही. एक तुम्ही एक तरी झाड बा एवढ्या प्लॉटमध्ये एकच झाड दाखवायचं आहे कुठं?
नाही नाही नाही, एकही झाड नाही.
नाही नाही नाही, एकही झाड.
आहे कुठंतरी मेलेलं?
नाही नाही नाही.
आणि अंतर किती फूट पॅक झालं?
3 फूट पूर्ण पॅक.
पूर्ण पॅक झालं.
पूर्ण पॅक.
काही प्रॉब्लेम वाटायला?
काहीच नाही.
आणि फुलाची संख्या कशी वाटायली?
काहीच नाही. एकदम भरपूर.
एकदम भरपूर आहे.
आणि जास्त वाढ होते म्हणून आपण याला लिवोशिन मारलं दोनदा, म्हणजे दबाव म्हणून, नाही तर मागेच पॅक झालं असतं 3 फूट.
हो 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 हो.
पण आपण त्याला लिवोशिन मारलं, कारण कसं ते लवकर जवळ झालं तर मग पुन्हा फुलं बुडायला लागत नाहीत, म्हणून त्याला लवकर पॅक केलं आपण.
बर. हां हां.
तर अशा प्रकारे आहे, चांगलं आहे.
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट आहे.
आता घाटे लागल्यानंतर या एकदा भरगच्च.
हो,
हो.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.